havaman Andaj आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील havaman Andaj आज दिनांक 17 ऑगस्ट 2024. आपण मागील अंदाजातही सांगितलं होतं, 16, 17, 18पासून पावसाला सुरुवात होईल. त्यानुसार तंतोतंत 16 तारखेपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. आज कुठे आणि कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडेल आज आपण ते बघूया. आज 17 तारखेचं वातावरण जर बघितलं तर विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आज आहे. ठीक ठीक तुरळक ठिकाणी जोरदार पाऊसही होऊ शकतो. दुपारचं वातावरण जर बघितलं, इकडे पश्चिम किनारपट्टीलाही हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, चिपळूण, सातारा, कराड या भागातही मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दुपारी दिसते. दुपारनंतर मोठा पाऊस कोल्हापूर, सांगली या भागामध्ये आपल्याला दिसेल. कराड, विटा, सातारा, बारामती, पंढरपूर, सोलापूर, धाराशिव या भागात आपल्याला आज मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर आपल्याला आज दिसेल. अक्कलकोट, सोलापूर या भागातही चांगला पाऊस आज दिसेल. अहमदपूर, लातूर जिल्ह्यातही चांगल्या पावसाची शक्यता आज दिसते. इकडे जर बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यातही दुपारचं वातावरण जर बघितलं, अहमदनगर, पाथर्डी या भागात चांगल्या पावसाची शक्यता आज आपल्याला दुपारी दिसते. इथले संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं, दक्षिण पूर्व भागात चांगल्या पावसाची शक्यता दिसते. दुपारचं वातावरण जर बघितलं तर खास करून पैठण तालुक्यामध्ये पाऊस राहील. इकडे फुलंब्री या भागामध्येही हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आज आहे. तुरळक ठिकाणी इकडेही नाशिकमध्येही पावसाची शक्यता आपल्याला आज दिसते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी आज मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. संध्याकाळचं वातावरण जर बघितलं, बारामतीही चांगला पाऊस असेल.
आता बघूया आपण 18 तारखेचं वातावरण, उद्याचं वातावरण जे बघतोय आपण. उद्याचं वातावरण जर बघितलं, पुणे जिल्ह्यातही मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला उद्या दिसते. इकडे सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर या भागात चांगला पाऊस, मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. इकडे जालना, परतूर, परभणी, इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता दिसते. उद्याचं वातावरण जर बघितलं तर उद्या वैजापूर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर, वैजापूर, इकडे सिल्लोड, फुलंब्री, पैठण तालुक्यामध्येही चांगला पाऊस अपेक्षित आहे. उद्या पिकाला जीवदान देणारा पाऊस हा असणार आहे. 7 ते 8 दिवसापासून पावसाने उघडीप दिल्यानंतर उद्यापासून पावसाला सुरुवात होईल, त्यामुळे पिकासाठी खूप महत्त्वाचा पाऊस हा ठरणार आहे. इकडे जर बघितलं मालेगाव, चाळीसगाव, पाचोरा, धुळे या भागात आपल्याला मोठा पाऊस आपल्याला दिसू शकतो. उद्याचं वातावरण जर बघितलं, इकडे जळगाव जिल्ह्यातही चांगला पाऊस अपेक्षित आहे. आपण बघूया आता 19 तारखेचं वातावरण. 19 तारखेचं वातावरण जर बघितलं, इकडे विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, अमरावती भागातही आपल्याला जर बघितलं अचलपूर तालुका चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. नागपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला मध्यम, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता, ठिकठिकाणी जोरदार पाऊसही आपल्याला बघायला भेटेल. इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता परवाचंही वातावरण आपल्याला दाखवते. 20 तारखेचं वातावरण जर बघितलं, इकडे सातारा, सांगली, रत्नागिरी, सोलापूर या भागात मध्यम स्वरूपाच्या ठिकठिकाणी जोरदार पाऊसही आपल्याला इथे बघायला भेटू शकतो. इथे बघितलं नाशिकमध्ये इगतपुरी, कळंब, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, इकडे मालेगावपर्यंत पाऊस असेल. नंदुरबार या भागातही मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. ठिकठिकाणी जोरदार पाऊसही हा होऊ शकतो. 21 तारखेचं वातावरण आता आपण बघणार आहोत. 21 तारखेला थोडंसं वातावरणात बदल होऊन पावसाचं वातावरण थोडंसं आपल्याला वाढताना आपल्याला दिसेल. इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातही पावसाची शक्यता आपल्याला चांगली दिसते. इकडे नांदेड, सोलापूर, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागातही चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. विदर्भातही पाऊस 21 तारखेला चांगला पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला 21 तारखेला दिसते. 22 तारखेचं वातावरण जर बघितलं तर चांगला पाऊस आपल्याला 22 आणि 23 तारखेला चांगल्या पावसाचं वातावरण असेल. 22 तारखेला मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला मोठा पाऊस आपल्याला 22 आणि 23 तारखेला दिसणार आहे. इकडे संभाजीनगर जिल्ह्यात जर बघितलं गंगापूर असेल, पैठण असेल व वैजापूर तालुक्यातही आपल्याला मोठा पाऊस आपल्याला 22 तारखेला आपल्याला इथे दिसेल. कोपरगाव, राहुरी, पाथर्डी, अहमदनगर, संगमनेर, नाशिक जिल्ह्यातही चांगला पाऊस आपल्याला दिसेल. इकडे इगतपुरी या भागामध्ये, बारामती, पश्चिम महाराष्ट्रातही चांगला पाऊस आपल्याला इथे दिसेल. नांदेड जिल्हा, इकडं तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्येही चांगल्या पावसाची शक्यता दिसते 22 तारखेला. सर आपण 23 तारखेचा जर विचार केला, इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला 23 तारखेला दिसते. पैठण तालुक्यात आपल्याला चांगला पाऊस पुन्हा आपल्याला इथे दिसेल. बीड, गेवराई या भागातही चांगला पाऊस आपल्याला इथे दिसतोय. बारामती, पंढरपूर, इकडे धाराशिव, सोलापूर, अक्कलकोट या भागातही चांगल्या पावसाची शक्यता दिसते. सांगली, कोल्हापूर या भागातही मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला 23 तारखेलाही दिसते. 24 तारखेचं वातावरण जर बघितलं तर विदर्भामध्ये पाऊस आपल्याला वाढताना पुन्हा आपल्याला दिसतोय. इकडे अमरावती, नागपूर, अकोला या भागात पावसाची, गोंदिया, चंद्रपूर या भागात पुन्हा मोठा पावसाची शक्यता आपल्याला 24 तारखेला दिसते. हा असा अंदाज राहील. धन्यवाद.